नमस्कार, Yogita home foods तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर दिवाळी सणामध्ये सर्वात जास्त आवडणारा पदार्थ म्हणजे चकली. तर ही चकली तुम्ही बघू शकता किती मस्त आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. हातात घेतले की लगेच तुटते आणि अजिबात तेलकट होत नाही. तर भाजणीचं टेन्शन न घेता बिना भाजणीची चकली आज आपण बनवणार आहोत. तर फक्त दोन साहित्याचा वापर करून आज आपण खुसखुशीत चकली बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे बघा, चकली बनवण्यासाठी आपण तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी डाळवं घेतलेलं आहे. तर हे रेशनचं तांदूळ आहे आणि रेशनचं तांदूळ स्वच्छ धुवून सावलीखाली सुकवून दळून आणलेलं आहे. तर इथं बघा, मोठं ताट घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ चाळून घेऊया. तर इथे मी सर्व तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आता हे डाळवं आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून वाटून घेऊया. तर बारीक फाईन तयार करायची आहे, याची पावडर तयार करायची आहे. तर इथं बघा, डाळव्याची आपण छान अशी पावडर तयार केलेली आहे. तर हे भाजून वगैरे घेतलेलं नाही आपण. तर आता चाळून घेतलेल्या तांदळाच्या पिठामध्ये हे डाळवं पण आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने यामधले जे बारीक बारीक कण राहिलेले असते डाळव्याचे ते बाजूला निघतात. तुम्ही बघू शकता इथं अशा पद्धतीने डाळवं आपण चाळून घेतलेलं आहे आणि बारीक बारीक जे कण राहिलेले आहेत डाळव्याचे ते काढून घेतलेले आहेत. तर आता हे तांदूळ आणि डाळव्याचं पीठ दोन्ही मिक्स करून घेऊया. तर इथं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला एक चमचाभर गरम तेल करून टाकायचं आहे. तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेला आहे आपण. त्यासाठी इथं आपल्याला सत्तर ग्राम गरम तेल करून या पिठामध्ये ओतायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने एकदम कडक असं आपण तेल तापवलेलं आहे आणि पिठाला सर्व आपण चोळून घेऊया. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने पिठाला तेल लावून घेऊया, जेणेकरून तेल गरम असतं, हात भाजू शकतो. म्हणून सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने पीठ मिक्स करून घ्यायचं आणि तेल हलकंसं थंड झालं की हे पीठ छान असं हाताने चोळून घ्यायचं. जितकं छान आपण पीठ हे चोळून घेऊ तितकंच आपल्या खुसखुशीत चकल्या तयार होतात. आणि अशा पद्धतीने आपण सर्व पीठ मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता दोन्ही हाताने आपण पीठ असं छान असं चोळून घेतलेलं आहे. या पिठाचा मुटका होईपर्यंत आपल्याला पीठ छान असं चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व पिठाला तेल आपलं चोळून झालेलं आहे आणि अशा पद्धतीने याचा मुटका सुद्धा तयार होत आलेला आहे. इथे बघू शकता छान असा मुटका तयार झालेला आहे आपल्या पिठाचा आणि छान असं पीठ चोळून झालेलं आहे.
तर आता चकलीमध्ये घालण्यासाठी आपण मसाले बघूया. लाल तिखट घेतलेला आहे दोन चमचे, पन्नास ग्राम तीळ घेतलेला आहे, एक मोठा चमचा धन्याची पावडर घेतलेली आहे, पाऊण चमचा जिरेची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेला आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर आता हे सर्व मसाले पिठामध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्हाला अजून तयार चकली मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त इतक्याच मसाल्याचा वापर करून चकली बनवणार आहे. चकली बनवण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करायचा. पाणी जरासं गरम करायला ठेवायचं आणि कोमट पाणी करूनच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान असं पिठामध्ये सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये गरम पाणी ओतून घेऊया आपण. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे बघू शकता गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. जास्त कडक पण करायचा नाही किंवा जास्त थंड पण नाही, कोमट असं पाणी आपल्याला इथे लागणार आहे. पाणी हलकंसं गरम असल्यामुळे थोडंसं सुरुवातीला चमच्याच्या सहाय्याने पीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर चकलीचं पीठ मळून घेताना पाणी भरपूर टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी करूनच आपल्याला हे पीठ छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी सुरुवातीला थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं घट्ट पीठ मळून घेईल आपण तितके आपल्या खुसखुशीत चकल्या तयार होतात आणि त्याला काटे पण छान येतात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी मिक्स करून घेत आहे. पाणी जर जास्त झालं आणि पीठ थोडंसं सैलसर झालं तर आपल्या चकल्या अजिबात खुसखुशीत होत नाहीत. चकल्या केलं की लगेचच एक अर्ध्या तासामध्ये नरम पडतात, त्यामुळे पीठ मळताना घट्टच मळायचं. तुम्ही बघू शकता इथं पीठ आपलं छान असं घट्ट मळून झालेलं आहे. तर आता आपण चकल्या बनवायला घेऊया. तुम्ही बघू शकता किती घट्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर मी चकल्या आता पेपरवरच काढून घेणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मी पेपर आतरलेला आहे आणि अशा पद्धतीचा साचा घेतलेला आहे चकली बनवायचा. तर या पिठाच्या गोळ्यामधला छोटासा गोळा काढून आपल्याला घ्यायचा आहे. तेल घेतलेलं आहे, हाताला थोडंसं तेल लावून घेते, याचा छोटासा गोळा काढून घेतले आणि पीठ एक तीन ते चार मिनिट छान असं मी हाताने असं मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता जितकं छान असं आपण पीठ मळून घेऊ तितक्या छान असं आपल्या चकल्या खुसखुशीत तयार होतात आणि चवीला पण एकदम छान खमंग लागतात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. असं जर पीठ घेतलं आणि साच्यामध्ये भरलं तर आपल्या चकल्यात जसं आपण फिरवेल तसं त्याचे तुकडे तुकडे पडतात. त्यामुळे सुरुवातीला पीठ छान असं काढून तीन ते चार मिनिट मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने रोल तयार केलेला आहे आणि साच्याला तेल लावलेलं आहे आतल्या बाजूने. अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आणि साच्यामध्ये भरून घ्यायचं आणि बंद करून घ्यायचं. माझ्याकडे अशा पद्धतीचा साचा आहे त्यामुळे मी याचा वापर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे बघा चकलीला किती छान असे काटे आलेले आहेत. अजिबात चकली आपली तुटत नाही करताना. मस्त छान अशी आपली इथं गोल गरगरीत छान अशी चकली काटेरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने बाकीच्या सर्व चकल्या आपण तयार करून घेऊया. आणि बाजूला लगेच तेल पण गरम करायला ठेवायचं, जेणेकरून जसं जसं आपण इकडं चकल्या बनवू तस तसं बाजूला आपण चकल्या तळून पण घेऊ. तर इथे बघा सर्व चकल्या एका साच्यामध्ये इतक्या चकल्या माझ्या तयार झालेल्या आहेत आणि छान असं काटे सुद्धा आलेले आहेत चकलीला आणि दिसायला पण किती मस्त दिसते तुम्ही बघू शकता. तर आता या चकल्या आपण तळून घेऊया. इथे बघा तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. एक एक करून यामध्ये चकली सोडून घेऊया. चकली तळताना सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, मोठ्या गॅसवरती या चकल्या तळून घ्यायच्या. तर इथे बघा चार ते पाच आपण इथं चकली तेलात सोडलेली आहे. एक दोन ते तीन मिनिट गॅस मोठा ठेवायचा. इथे बघा तेलात बुडबुडे दिसतात तुम्हाला, ह्यातले बुडबुडे कमी झाले की मग गॅस मध्यम ठेवायचा, बारीक ठेवायचा आणि पलटून घ्यायचं. सुरुवातीलाच आपल्याला इथं गॅस मोठा ठेवायचा आहे. इथे बघा खालची बाजू छान अशी फ्राय झाली की मगच वरच्या बाजूने पलटून घ्यायचं आहे, पलटायची गडबड करायची नाही. आता तुम्ही इथे बघू शकता तेलातले बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजेच खालची बाजू छान अशी आपली फ्राय झालेली आहे. आता गॅस एकदम बारीक करायचा आणि चकली छान अशी पलटून घ्यायची आणि या तेलातले पूर्ण बुडबुडे कमी होईपर्यंत चकली छान अशी तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती छान याचा कलर पण आलेला आहे आणि तेलातले बुडबुडे पण कमी होत आलेले आहेत. अशा पद्धतीने केले तर अजिबात यामध्ये तेल पण राहत नाही आणि चकली एकदम खुसखुशीत कुरकुरीत तयार होते. तळायचा इथं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे मी.
सुरुवातीलाच फक्त गॅस मोठा ठेवायचा, भरपूर बुडबुडे येतात तेलाचे आणि फेस पण येतो. तुम्ही बघू शकता यातला तेलातला फेस कमी झालेला आहे आणि चकल्या छान असा आपल्या तळलेल्या पण आहेत. शेवटी तळताना गॅस बारीक करायचा, मग चकली तळून घ्यायची. अशा पद्धतीने बाकीच्या सर्व चकल्या आपण तळून घेऊया. हे चकली आपण आता काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान याचा कलर आलेला आहे आणि काटे पण किती छान असे आलेले आहेत चकलीला. जवळून दाखवते तुम्हाला, हे बघू शकता अशा पद्धतीने या चकल्या आपण तळून घेतलेले आहेत. बाकीच्या सर्व चकल्या आपण तेलामध्ये सोडून घेऊया आणि तळून घेऊया. एकच लक्षात ठेवायचं, चकल्या सुरुवातीला तेलात सोडताना गॅस मोठा ठेवायचा एक दोन ते तीन मिनिट आणि नंतर ना मध्यम गॅसवरती या चकल्या छान अशा तळून घ्यायच्या. अशा पद्धतीने छान असं कुरकुरीत खुसखुशीत अगदी महिनाभर खुसखुशीत राहणारी चकली आपण बनवून घेतलेली आहे. या बघा अशा पद्धतीने सर्व चकल्या मी ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. दिसायला पण किती मस्त दिसतात आणि कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि एकदम काटेरी अशा या चकल्या तयार झालेल्या आहेत. हातात घेऊन तुम्हाला मोडून दाखवते, अगदी एका बोटाने सुद्धा ही चकली तुटते, तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे. याचा पटकन चुरा होतो. अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण बिना भाजणीची चकली बनवलेली आहे, फक्त दोन साहित्यामध्ये आणि अजिबात तेलकट होत नाही. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. धन्यवाद.